तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता एक उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व बैलगाडा क्षेत्रातील मागे होत्या.
बैल मारेला तिकडे माग.
शेठ, काय बोलणार आजचा अ, नियोजन आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये जी आपली पंढरी म्हटली जाते, अ, कारण का पुसेगावचं मैदान सर्वात मानाचं मैदान असतं. या मैदानाचं आज नियोजनचं काय बोलणार, कसं काय वाटलं नियोजन बघून?
चांगलं नियोजन, एक नंबर.
एकदम व्यवस्थितपणे नियोजन केलं आणि आज आपले सुंदरची देखील गाडी पळाली आणि आज गटपास देखील झाला सुंदर.
हो झालं.
अ, कशा प्रकारे गाडी पळाली? कारण का गुरु आणि सुंदर खूप चांगलं असं पेरं जमलं आपलं आणि यांचं फल देखील तेवढंच चांगलं होतं दादा. आजचा या आपला गुरुचा आणि सुंदरचा यामध्ये वयाचा डिफरन्स किती असेल आपले कधी असेल? कारण का सुंदर तर सुंदरचं वय काय असेल आज?
सुंदरचं सात वर्ष.
सात वर्ष झाले आणि तरी सा- किती दाती दात पूर्ण संपूर्ण झाले ना, तरी देखील आज आपलं सुंदर अं, मैदानामध्ये अड्ड्यामध्ये इतकं नाव करतं आपलं, कारण का जो सुंदर सुंदरने प्रेम कमवून दिले आपल्याला प्रेक्षकांचा, त्या प्रेमाबद्दल काय सांगणार आपण?
त्या लोकांच्या प्रेमामुळेच तो जिंकतोय ना, सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
सुंदरने आजपर्यंत आपल्याला एवढं नाव केलं की अं, कितीतरी नाते आपले सुंदरच्या मुळे कितीतरी नाते बाहेरचे अनोखे नाते जुडले, जीवाभावाचे नाते झाले. या सगळं जे प्रेम असतं, प्रेक्षकांचं प्रेम आहे, बैलावरती प्रेम आहे, तेवढंच आपल्यावरती देखील प्रेम आहे. आणि जेव्हा या अड्ड्यात गेले आपण की फोटो काढण्यासाठी सुंदर सोबत किंवा आपल्यासोबत जे प्रेक्षक उभे राहतात त्यांना काय सल्ला देणं, किती म्हणजे काय प्रेम व्यक्त करणार त्यांच्यासाठी?
असंच प्रेम असू देत शेवटपर्यंत आमच्यावर, माझ्यावर असू दे, सुंदरवर असू दे.
नक्कीच आजपर्यंत आपल्या सुंदरने एवढं नाव केलं, याच्या नंतर दुसरा आपला अं, छोटा त्याचं नाव काय, वजीर, दो- वजीरा, वजीर ना.
वजीर आहे. वजीर वजीर
अं, तर याविषयी याचं काय मला सांगणार, सुंदरच्या नंतर पावलावर पाऊल ठेवेल का वजीर?
ठेवल तो ठेवल, अपेक्षा आहे आम्हाला.
अपेक्षा आहेत का? नक्कीच. अं, आज वजीराला किती अं, वर्ष, दोन वर्ष झाले आपल्याकडे,
नाही, आत्ता अजून वर्ष व्हायचे, सहा महिने झाले त्याला.
वर्ष व्हायचं आहे का? आणि त्याच्या फायनलमध्ये किती बसला असेल फायनल?
भरपूर झाले, घेतल्यापासून फायनललाच राहिले.
बऱ्याचशा फायनल झाल्या नक्कीच. आणि अं, तसेच आपण खरेदी करताना नक्की कशा प्रकारे खरेदी करता बैलामध्ये, नक्की क- कोणती अशी अं, वैशिष्ट्ये ब- श- बैलामध्ये बघता आपण?
ती जाहिरात करून सांगायची गोष्ट नाही ना.
नक्कीच अं, आपण आपल्या प्रतीने या या आपले वैशिष्ट्य असतात ते आपण अनुभव आप- अनुभवातून आपण बैल खरेदी करता आपण, त्याच अनुभवातून आपल्याकडे अं, जसा सुंदर लागला त्याच प्रतीने वजीर देखील लागेल.
हो हो
नक्कीच अं, प्रत्येकाला अपेक्षा असेल की आपला हा नाद आहे ना, परंपरा आपला कायम चालूच राहील आणि याच्यानंतर सुंदर नसर नंतर वजीर देखील आपला तेवढंच नाव करेल.
हो,
आणि सुंदरबद्दल आपलं जेवढं सुंदरने आपल्याला दिले त्याबद्दल का काय ऋण व्यक्त करणार आपण सुंदरचे?
काय शिल्लक ठेवलंच रुपये
जेवढे मागितले त्यापेक्षा डबल नक्कीच जास्तच दिले, कारण का बैलगाडा क्षेत्रामध्ये एवढे वर्ष झाले तरी अजून सुद्धा सुंदरने आपलं तोच नाव करतंय आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये गेलो तर सुंदर मुले आपल्याला तेवढं मान भेटतं आणि आपलं देखील तेवढंच अ, नाव होतंय आणि आपलं नाव होऊन आपल्या गावाचं शहराचं नाव देखील तेवढंच उंचावर नेतो.
जास्त डबल दिले. हो हो, होते होते सर्वांचे.
लगेच. आणि याच्यानंतर आपलं पुढचं काही नियोजन असलं का, नवीन खरेदी किंवा असं इतर काही?
सध्या निवांत आहे, खरेदी नाही काय नाही, सुंदरवरतीच एकदम.
सध्या तरी आरामात. आणि तरी सुंदरचं प- पल बघून म्हणजे आता वयात वयानुसार तरी आपण कधी म्हणजे किती दिवसानंतर आणतो आपण अ, अड्ड्यात नेतो याला?
आठ दहा दिवसांचा.
आठ ते दहा दिवसानंतर नक्कीच अड्ड्यामध्ये घेऊन जातो. नक्कीच खूप छान सुंदर असं दादांनी सांगितलं व्यक्तिमत्व. अ, धन्यवाद दादा, थोडेफार वेळ दिला आपल्याला.